आता मी नाव सांगू शकतो, ठीक आहे. नाव सांगत नव्हतो, त्याच्या मागचं कारण असं होतं की जर परफॉर्मन्स चांगला झाला नाही तर तुम्ही तशी नावं ठेवणार आहात, हा ना. आणि जर व्यवस्थित झाला तर काही ना काहीतरी ह्या विश्वात आपलं नाव पडणारच आहे. मग आपण नाव सांगावं किंवा नाही सांगावं, घंटा फरक पडणार नाही आहे त्याच्यामुळे. तरी माझं नाव बिपिन जागुष्टे, ठीक आहे. नाव बिपिन, बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी गुजराती आहे किंवा बंगाली आहे. नाही, मी महाराष्ट्रीयन आहे. आडनाव जागुष्टे. माझ्याबरोबर फक्त जेवढे माझे चुलते आणि चुलत भाऊ आहेत ना, त्यांचंच आडनाव मी ऐकलेलं आहे. जागुष्टे अजून कोणाचं ऐकलेलं नाही आहे, ठीक आहे. त्यात बाकीचे जे जागुष्टे आहेत आमचे, त्यांची सरनेम अशी आहे JAGUSHTE. I repeat, JAGUSHTE. माझी सरनेम जी आम्ही लहानपणापासून लावत आलो ती आहे JAGUSTE. लोक मला विचारतात, अरे तुमच्या आडनावामध्ये एच नाही आहे. म्हटलं तो ह्युमर माझ्या स्टँडअपमध्ये आहे, तो एच तिकडे आहे, आडनावातला ॲबसेंट आहे. इंग्लिशमध्ये लोक अल्फाबेट वगैरे सायलेंट करतात, आम्ही ॲबसेंटच करून टाकलाय तो. <clears throat> अच्छा, मी तुम्हाला एक विचारायला विसरलो की तुम्हाला आवड वगैरे काही असं हिंदी, मराठी असं काही स्टँडअपमध्ये? दोन्ही म्हणजे आहे. सनी लिओनी बोलल्यानंतर सुरू झाला तू दोन्ही, हा हे चुकीचं आहे बाबा. नाही पण म्हणजे तुम्ही काही बोला, मला जे मी लिहून आणले ना तेवढंच बोलणार आहे मी. <laughs> हां, आणि दुसरं म्हणजे नावाचं मी सांगत होतो, सॉरी यार. म्हणजे एक तर मी बिपिन जागुष्टे नाव म्हटलं, नाव गुजराती बंगाली वाटतं, आडनाव महाराष्ट्रीयन आहे, पण फार कमी ऐकलेलं आहे. त्यात आपण बीजे असं पण सांगू शकत नाही, त्यात आपलं इनिशियल्स नुसतं बीजे पण सांगू शकत नाही. ज्यांना समजतंय त्यांना समजतंय, ज्यांना नाही समजत आहे त्यांना काहीच करू शकत नाही. म्हणजे त्यांनी घरी जाऊन पोगो बघावं. इमॅजिन करा उद्या म्हणजे आपण ह्या शो नंतर थोडंसं नाव होतंय आणि एखादा कुठला इव्हेंट ऑर्गनायझर आहे, तो म्हणतोय त्यांच्या लाईनअपसाठी, अरे I would like to have a BJ. मला सुपारीच्या नावाखाली एक मिळणार नाही, त्याच्या सुपाऱ्या ओल्याच्या ओल्याच राहतील. म्हणून इनिशियल्स पण आपण सांगू शकत नाही. म्हणून मी म्हटलं नाव नंतर आरामात सांगूया, काही हरकत नाही त्याच्यामध्ये. अच्छा ओके. मी इथे कोणी मॅरिड आहात का? कोणीच नाही. चला मी एकटाच आहे काय? सिरियसली? मी नाही करत आहे यार, मी करतच नाही आहे. म्हणजे तुम्हाला फक्त हाच स्टेज आहे स्टँडअप करायचा. मी रोज करतोय घरी, मी रोज करतोय.
तर म्हणजे आता तुमचे कोण असतील मित्रमैत्रिणी, त्यांच्याकडनं तुम्ही ऐकलं असाल ना की मॅरिड पुरुषाची व्यथा. ठीक आहे. माझ्या बायकोला बसले इकडेच बसले, तिला म्हणजे बाकी सगळ्या बायकांसारखं तिलाही ती कंप्लेंट आहे की अरे तू वीकेंड मित्रांबरोबर घालवतो बसण्यात, दर वीकेंड मित्र, दर वीकेंड मित्र, फुकटचे पूर्ण संध्याकाळ व्यर्थ. तर म्हटलं ठीक आहे, तू सांग आपण काय करूया, असं असं काय काम करूया जेणेकरून तो वेळ सत्कारणी लागेल. म्हणले आपण एक काम करूया, पुढच्या वीकेंडपासून वीकेंडला आपण जाऊया दोघं डीमार्टला. म्हटलं डीमार्टला? म्हणजे नाही, घरात आपल्याला आठवड्याभराला 15 दिवसाला वस्तू लागतात, बऱ्याच गोष्टी लागतात, साखर, तूप, लोणी, अमुक तमुक, ह्याव त्याव भरपूर काय काय लागतं. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. आणि माझ्या बायकोला डीमार्टला जायचं म्हणजे वेळ काढून जावं लागतं, वेळ काढून जावं लागतं. म्हणजे आपण वाटेत जर समजा आपल्याला कोण माणसं ओळखीची भेटली तर आपण त्याची हाय हॅलो करतो ना, काय बाबा कसा आहेस, बरा आहेस की नाही, जेवलास का, अमुक इथे कसा. माझी बायको डीमार्टमध्ये त्या आईलमध्ये लावलेले जे सामान आहे ना त्यांची पण विचारपूस करते, भरपूर वेळ घेते ती, भरपूर वेळ घेते. एकदा माझे काही मित्र, म्हणजे मी 3-1 वर्ष चंदीगडला पण होतो मी, तर माझे काही मित्र जे इथे मला भेटायला आलेले ते इथून चंदीगडची फ्लाईट पकडून चंदीगडला पोहोचले तरी आम्ही डीमार्टमध्येच होतो. आम्हाला इतका वेळ लागतो डीमार्टमध्ये. बरं, बऱ्याचदा आम्ही असं तिला मी म्हटलं की अरे आपण एक काम करूया, फोकस्ड शॉपिंग करायला जाऊया, की अमुकच आपल्याला वस्तू आणायच्या आहेत, की ह्या 4 गोष्टी किंवा ह्या 5 गोष्टी अमुकच तेवढ्याच वस्तू आणायच्या आहेत. ती म्हणाली हो ठीक आहे. तर आम्ही गेलो डीमार्टला. आम्ही डीमार्टला गेलो, मोजक्या 3-4 गोष्टी आणायच्या होत्या. एक अगरबत्तीचा पुडा, एखादा बिस्किटचा पुडा, दुधाची पिशवी किंवा असं 4-5च गोष्टी होत्या. आम्ही जेव्हा बाहेर आलो ना तेव्हा 8,500चं बिल करत होतो, 8,500चं बिल. आणि जाताना मी स्कूटरवरती गेलेलो, ठीक आहे, येताना सामान भरपूर होतं. तर माझी बायको मला म्हणते की आपण एक काम करूया, सामान काय स्कूटरवर जाणार नाही, आपण रिक्षा करूया. म्हटलं ठीक आहे, आपण रिक्षा करूया, तेच लॉजिकल आहे. मग रिक्षा करून आम्ही घरी आलो. मग घरी आल्यानंतर आणि असं हे 2-3 वेळा झालं की आम्ही डीमार्टला जातोय, 4 गोष्टी आणायला जातोय, परत येताना रिक्षा करून घरी येतोय. तर 2-3 वेळा असं झाल्यानंतर फायनान्समध्ये बाई हिचं डोकं छान असतं, तर ती मला म्हणाली की अरे आपण कुठेतरी चुकतोय, आपण स्कूटरवर जातोय आणि रिक्षानी परत येतोय. मग मी म्हटलं आपण रिक्षानीच जाऊन रिक्षानीच परत यायचं का? ती म्हणते नाही, पण त्याच्याने खर्च अजून वाढणार, रिक्षाचा जायचा खर्च पण लागणार आपल्याला. म्हटलं मग आता आपण काय करूया? ती म्हणते सामान तर आपल्याकडे असतं ना, आपण पुढच्या वेळी ना गाडी घेऊन जाऊया, डीमार्टला सामान आणायला गाडी घेऊन जाऊया. आमच्याकडे स्कूटर होती, आज आमच्याकडे 7 सीटर टाटा हेक्झा आहे डीमार्टला जायला.
आम्ही डीमार्टला जाता हेक्झानी जातो. आणि डीमार्टमध्ये पण तुम्ही जर आता हल्ली हल्ली गेला असाल ना, ती चकदे माहिती आहे, चकदे मूवीमध्ये एक सीन होता जिकडे तो शाहरुख खान सांगत असतो की अरे अर्जेंटिनाची टीम आहे, त्यांनी 1-to-1 mapping केलेली आहे. तसं डीमार्टमध्ये लोकांनी 1-to-1 mapping केलेली आहे एम्प्लॉईजची. जेवढे कस्टमर्स नाहीत ना तेवढी त्यांची माणसं आहेत, तेवढी त्यांची माणसं आहेत. ते विकतायत की विकत घेतायत, काय करतायत त्यांचं त्यांनाच माहिती नाही आहे. कशाला तिकडे एवढी लोक आहेत काय देव जाणो. आता मी बायकोचा विषय काढलाच आहे तर बायकोचं कसं असतं माहिती आहे काय <clears throat> की जे आता तुम्ही लोक मॅरिड नाही आहात ना इकडे, म्हणून सांगतोय, बायकोची स्तुती हा जर विषय असला ना, तुम्ही मित्रांसमोर बायकोची स्तुती करा, बायको काय म्हणणार, अरे ह्यांच्यासमोर करून काय उपयोग आहे का, हे आपले मित्र आहेत, त्यांना मी चांगली काय वाईट काय त्यांना काही फरक पडणार नाही आहे. बरं ठीक आहे, बरोबर आहे. तुला ज्यांच्यासमोर करायची त्यांच्यासमोर तर तू करणारच नाहीस. म्हणजे आपल्याला अंदाजा आला पाहिजे की ही इधर हिची स्तुती माझ्या घरच्यांसमोर किंवा तिच्या घरच्यांसमोर करायचं असं चाललंय. मग आपण समजा तिच्या घरच्यांसमोर स्तुती केली, अरे ह्यांच्यासमोर माझी स्तुती करून काही उपयोग आहे का, म्हणजे अरे त्यांना माहिती आहे की माझे गुण कसले आहेत काय आहेत, त्यांना त्यांच्यासाठी नवीन काहीच नाही आहे. तुला जिकडे करायची आहे तिकडे करून काही उपयोग आहे, तिथे करतच नाहीस तू. म्हणजे ठीक आहे, आता माझ्या घरच्यांसमोर तिची स्तुती करायची आहे तर आपण माझ्या घरच्यांसमोर कधी तिची स्तुती केली, परत तोच शब्द, अरे ह्यांच्यासमोर स्तुती करून काही उपयोग आहे का, अरे आता काय, अरे त्यांना वाटेल की मी सांगितले तुला माझी स्तुती करायला. म्हणून ह्यांना म्हणजे यांची स्तुती कशीही करा, कशी कुठेही करा, त्यांना ते कधीच संतुष्ट होत नाही, अजिबात संतुष्ट होत नाही. मला पाणी तरी हवंय ना तर रोल तरी हवाय.